नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा महाडिक. मी गेली 10 वर्ष धायरी ह्या एरियामध्ये, धायरी पुणे या एरियामध्ये गेली 10 वर्ष टेलरिंगचा व्यवसाय करते आहे. आपल्या इथे खणाचे पण पर्सेस, पाउचेस, तसे पैठणीचे पण पर्सेस, पाउचेस, ब्लाउजेस बनतात. तसे इतरही टेलरिंगची बरीचशी कामं होतात. गेली 10 वर्षापासून मी हा व्यवसाय करत असल्यामुळे आता मला ह्या गोष्टीतले भरपूर ज्ञान व थोडासा अनुभवही आला आला आहे. तर माझी आता अशी इच्छा आहे की की आपल्याला जे ज्ञान मिळाले आहे या गेल्या 10 वर्षातून ते इतर महिलांनाही द्यावे, त्यांनाही थोडं मार्गदर्शन करावे. त्यामुळे मी ह्या चॅनेलवर रोज थोडं थोडं टेलरिंगविषयीचे व व्यवसाय कसा उभा करायचा याविषयी मार्गदर्शन करणार आहे. तरी तुम्ही हा चॅनल शेअर आणि सबस्क्रायजर करा.